राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस जीवन घोगरे पाटील यांचे डिसेंबर 22 रोजी जबरदस्ती स्कॉर्पिओ गाडीतून अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करून त्यांना जखमी अवस्थेत रस्त्यावर सोडण्यात आले होते. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आर्थिक देवाघेवाण आणि राजकीय वैमनस्यातून हा प्रकार केल्याचा आरोप FIR मध्ये घोगरे पाटील यांनी केला होता. या प्रकरणावरून अशोक चव्हाण यांनी हडको येथील जाहीर सभेत चिखलीकरांकडे बोट दाखवत टीका केली. सभेनंतर अशोक चव्हाण यांनी घोगरे पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. आपल्याच पक्षातील नेत्याने हे केल्याचा आरोप जीवन घोगरे पाटील यांनी केल्याचे चव्हाण यांनी सांगत आमदार चिखलीकर यांच्यावर निशाणा साधला. या घटनेमागील आका कोण ही चौकशीत समोर येईल, असे चव्हाण म्हणाले.
त्यामुळे
साहेब, आमच्या कुटुंबाला जीवे मारायची धमकी दिली, गुंडगिरी करतो म्हणले. आता नांदेड आपल्याशिवाय सुरक्षित राहू शकत नाही, ही माझी कळकळीची विनंती आहे. CM साहेबांना सांगून आपण याच्यावर SIT लावण्यासाठी केले मी होतो.
ते मान्यच केलं ना, तुम्ही त्याशी बोलला, SIT दाखल करून चौकशी करायला मान्य केलं. आज मुख्यमंत्री घोषित केलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही जेव्हा असं आहे, कुठला पक्ष हा विषय नाही आहे. नांदेडमधली गुंडगिरी, दहशतवाद हा लोकशाहीला घातक आहे. कुठल्याही जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अशी घटना घडणं योग्य नाही. आणि नांदेडच्या वाढत्या गुन्हेगारीला राजाश्रय जर मिळत असेल तर ते अतिशय भयानक आहे. त्यामुळे आम्ही या प्रकरणामध्ये तुमचा पक्ष जरी वेगळा असला तर या प्रकरणामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमची रक्षा, सुरक्षा आणि त्याचबरोबर या हल्ल्याची पूर्ण चौकशी मुख्यमंत्र्यांच्या मार्फत घ्यायचं त्यांनी मान्य केलं. आम्ही पाठपुरावा करू आणि या त्याच्यामध्ये सूत्रधार कोण आहे, कोणामुळे झालं आहे, जीवावर बेतली तुमच्या, की आम्ही असं हा विषय
साहेब, आमचं कुटुंब धोक्यात आहे आज घडीला.
तुम्ही काळजी करू नका. असं आहे की जीवन घोगरे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, जबर मार त्यांना उचलून नेण्यात आलं. आम्ही चित्र पाहिले, व्हिडिओ पाहिला, त्यांना कारमध्ये डंप करून जबरदस्तीने अपहरण करण्यात आलं, अज्ञात ठिकाणी नेण्यात आलं, त्यांच्यावर मारहाण करण्यात आली, डोकं फुटलं, ते मरता मरता ते वाचलेले आहेत. अशा प्रकारच्या प्राणघातक हल्ला एक गंभीर घटना असून लोकशाहीला मारक आहे. जबरदस्तीने अशा पद्धतीने, आणि ते पण स्वतः ज्या पक्षात आहेत त्याच पक्षातल्या काही प्रमुख नेत्यांच्या मार्फत झाल्याची शक्यता तक्रारीमध्ये त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे FIR सुद्धा त्या पद्धतीने FIR मध्ये त्याची नोंद केलेली आहे. ही घटना गंभीर आहे. राजकीय कुठला पक्षाचा विषय नाही आहे, पण नांदेडच्या एखाद्या व्यक्तीवर कुठेच नाही, महाराष्ट्रात घडू नये असं गोष्ट, पण एखाद्या लोकशाहीमध्ये अनेक पक्ष आहेत, आम्ही कोणाच्या व्यक्तिगत विरोधामध्ये नाही आहोत. अशा प्रकारचे हमले जर आमच्या पक्षातले असो किंवा इतर कुठल्याही पक्षातले असो, कोणा होणार असेल तर तशी प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, त्याच्या मागचे सूत्रधार शोधून काढण्यात आले पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांसुद्धा याच्यामध्ये SIT गठीत करण्यासंदर्भात त्यांनी मान्यता दिलेली आहे.
गुंडागर्दी वाढलेली आहे, गुंडागर्दी वाढलेली आहे आणि आपण भाषणामध्ये आता वडवळे यांचाही उल्लेख केलेला आहे.
साहेब, गुंड प्रवृत्ती.
हो, वडवळे सुद्धा सोशल
या दोन्ही घटनांमागे एकच ताकद आहे का?
तीन प्रकार झाले.
मीडियामध्ये काही प्रकारे त्यांनी काही पोस्ट केल्या होत्या. त्या पोस्ट संदर्भामध्ये काही लोकांना आवडलं नाही, ठीक आहे, कोणाचं काही मत असेल त्यांनी पोलिसची तक्रार करावी, कायदा आहे त्याला.
असं आहे की सोशल मीडिया संदर्भामध्ये उपयोग दुरुपयोग जर कोणी करत असेल किंवा चुकीचं काही देत असेल तर त्याला कायदा आहे, कायदेशीर कारवाई करता येते. पण त्याची बोटच तोडायची, त्याला घेऊन जायचं, त्यालाही किडनॅप करायचं, त्याला नेऊन बोट जर तोडायची, तर मुलगा आजही दाखवलं त्यांनी बोटं तोडलेली, त्याची तक्रार आहे. म्हणजे ह्या घटना ज्या नांदेडमध्ये सातत्याने दहशतवाद निर्माण होतो आहे ती चिंतेची बाब आहे.
याचा उल्लेख केला. FIR मध्ये जीवन पाटलांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं स्पष्ट नाव नमूद केलेलं आहे. मग आपण जे आका शब्द वापरलाय तो चिखलीकरांचा.
नाही, आका म्हणजे जे ह्याच्या सत्यता बाहेर येईल त्यातून स्पष्ट होईल की आका कोण आहे यातला. आणि म्हणून मला कोणाला आक्षेप घ्यायचा नाही, हा तपासाचा भाग आहे. त्या तपासामध्ये स्पष्ट होईल, त्यातून विषय निष्पन्न होईल जो काय असेल.
आपण मुख्यमंत्री असतील किंवा मग DGP असतील यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवणार आहात का की सखोल तपास व्हावा?
नाही, तो त्यांनी नाही, यांनी तर स्वतः निवेदन दिलंच आहे मुख्यमंत्र्यांकडे, त्याच्यावर कारवाई अपेक्षित आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी आज माझ्या कुटुंबाला आधार दिला, माझ्या घरी येऊन माझी भेट घेऊन माझी विचारपूस केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. साहेबांनी मला ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी सुद्धा आधार दिला, तात्काळ पोलीस प्रोटेक्शन दिलं आणि मी साहेबांच्या नेतृत्वात CM साहेबांची भेट घेतली विमानतळावर नांदेडला आले असता. त्यांना विनंती केली की नांदेडचं हे माझं तिसरं अपहरणाचं प्रकरण आहे आणि गुंडागर्दीचं मारामारीचं पाचवं प्रकरण आहे, तेच आरोपी आहेत आणि त्यांचा पाठीमागचा मुख्य सूत्रधार तोच आहे. त्याचं मी नाव FIR मध्ये घेतलेलं आहे. माझ्या FIR मध्ये नाव आहे, संतोष वडवळेच्या FIR मध्ये त्या दोघा बापलेकाचं नाव आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या, ते पण दुसऱ्या पक्षाच्या, एवढा दूरदृष्टी असलेला नेता म्हणजे या राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आहेत, माझे गुरु कमल किशोर कदम साहेब आहेत, यांनी सुद्धा दवाखान्यात येऊन मला भेट देत विचारपूस केली. परंतु खरंच या नांदेडची गुंडागर्दी संपुष्टात आली पाहिजेत. मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एक नशिबान आहे जे वाचून आलो एवढ्या संकटातून. आज संतोष वडवळेचे बघा बोटं तोडलेत, अशा अनेक घटना घडल्यात. सर्वसामान्य गोरगरिबाला खूप त्रास आहे आणि या पाठीमागचा मुख्य वाल्मिक कराड, मी त्या दिवशी म्हणलो होतो, आजही म्हणतो की तोच मुख्य वाल्मिक कराड आहे, प्रताप पाटील चिखलीकर.
कोण नाव का? आता काय कारण?
आणि यांच्या पाठीमागे त्यांची जी टोळी आहे ती टोळी संपवली पाहिजेत, गुंडागर्दी संपवली पाहिजेत, राजकीय मतभेद बाजूला ठेवले पाहिजेत आणि पक्षाचं सुद्धा मतभेद असेल तर बाजूला ठेवा, कारण सर्वसामान्य जिल्ह्यातील लोकांचं जीवन हे आता सुरक्षित राहिलेलं नाही, हे आज स्पष्ट चित्र दिसत आहे. माझी एवढीच मागणी आहे की कार्यक्षेत्राच्या बाहेरील IPS अधिकारी, त्या दिवशी सुद्धा मी हीच मागणी केली होती, यांची समिती गठीत करून SIT मार्फत चौकशी झाली पाहिजेत, निपक्षपाती चौकशी झाली पाहिजेत. कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी याच्यात दबावतंत्र वापरू नये, कारण तरच लोकशाही आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल.